भाऊ, नुकतंच नागपूर अधिवेशन झालं, मी पुरंच्या पुरं पाहिलं, म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका बच्चू भाऊनच मांडली. सत्ताधिकारी म्हणजे सत्तेचे एकूण असणारी बच्चू भाऊन सरकारच्या अंगावर ज्या ज्या प्रकारचे आरोप केले, म्हणजे संत्रा उत्पादक शेतकरी असो, कांदा उत्पादक शेतकरी असो, द्राक्ष उत्पादक शेतकरी असो, म्हणजे बच्चू भाऊ सत्तेत राहून विरोधी पक्षाची भूमिका मांडतात का, असा आमचा थोडासा प्रसार माध्यमात विचार नाही बा तुम्हाला.
म्हणजे मांडावणी असं म्हणणं आहे का झालं?
नाही नाही, पण विरोधी कुठे गेले विरोधी?
पण त्या दाखवलं काय?
नाही, 100% सर्व सर्व कार्यक्रम आम्ही बाकी चॅनलवर दाखवले, आमच्या याच्यावर दाखवले, पण नेमकं विरोधकाची भूमिका बच्चू भाऊ मांडू शकतात सत्तेत राहून, हे म्हणजे सर्वसामान्य एका शेतकऱ्याच्या पोराची तळमळ आहे काय?
काय झालंय, एकतर असा गैरसमज आहे का सत्तेतल्या लोकांना खरी बाजू मांडू नये आणि खरी बाजू मांडणं म्हणजे सत्तेच्या विरोधात जाणं आहे, हे चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये याला सगळी मुभा दिलेली आहे. अमेरिकेच्या मध्ये सरळ पक्षविरोधी म्हणजे कारवाई काय, तर एखादं बिल जर आलं, एखादा कायदा पास करायचा असला सभागृहामध्ये, पण तो पक्षाच्या हिताचा असेल आणि माझ्या मतदारसंघाच्या विरोधात जात असेल लोकांच्या, तर मी त्याला विरोध केला पाहिजे. म्हणजे तो पक्ष असला तरी मी तेव्हा सभागृहातही म्हटलं का मला लोकांना निवडून दिलेला आहे, माझ्या भागातल्या लोकांनी निवडून दिलेला आहे, मला सत्तेत कोण आहे हा महत्वाचा विषय नाही, पण माझ्या लोकांचे प्रश्न काय आहे तो विषय महत्वाचा आहे आणि ती मांडणं म्हणजे मला असं वाटते का गैर नाही आहे, पण ते मांडलं पाहिजे. विरोधी पक्षनेत्याला जे मांडता येत नाही, त्यांच्याकडे ते मुद्दे नाही आहे. आम्ही जे काही अभ्यास करून सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही मांडतोय, तर ते जे आम्ही पाहतो त्या भूमिका विरोधी पक्षानं करायला पाहिजे ते करत नाही आणि मग पर्यायी आम्हाला उभं राहावं लागतं. का जरी सत्तेत असलो तरी म्हणतो ना, एखाद्या वेळेस मोठा माणूस जरी चुकला असेल तर त्याची चूक दाखवा लागतं कधी कधी. तसं सत्तेतल्या लोकांना मुख्यमंत्री जरी आमचे असले तरी आम्ही त्यांना चूक दाखवतोय का एकंदरीत बजेटमध्ये शेतकरी मजुराचा हिस्सा किती आहे. आमची शेतकरी शेतमजूर संख्या जर 5 ते 6 कोटीची आहे तर त्या तुलनेत आम्हाला फक्त 30,000 कोटी भेटत असेल तर हे नसण्यासारखं आहे. अमेरिकेनं कायदा केला आणि अमेरिकेनं कायदा करून काय म्हटलंय का तिथल्या शेतकऱ्याला इथून 50 वर्ष बजेटमध्ये काय तरतूद असली पाहिजे आणि किती प्रमाणात असली पाहिजे, हा कायदा करून तिथल्या शेतकऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिथल्या मजुराला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथं कष्टकरी कामकरी जो आमचा शेतकरी शेतमजूर आहे आज रोज मरतोय आणि माझं असं म्हणणं आहे का शेतकरी आणि मजुराचे प्रश्न मिटले तर या देशाचे 75% प्रश्न मिटतं आणि ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय.
तर भाऊ, नेमकं काय झालं की जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री साहेबा सध्या तुम्ही मध्यस्थाची भूमिका करत आहे. कालही तुम्ही जरांगे पाटलासोबत चर्चा केली, तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सध्या कुठपर्यंत सरकारची स्थिती आली आहे? म्हणजे काल बच्चूभाऊ तिथं गेले आणि जरांगे पाटलाच झाले, अशा प्रकारचीच बातमी आजही प्रसार माध्यमात आहेच भाऊ.
नाही नाही, कसं आहे, अखेरी ते आंदोलक आहे आणि मी पण आंदोलक आहे आणि एक आंदोलक एका आंदोलकाची भाषा समजू शकतं. आमचं आयुष्यच आंदोलनात गेलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या काय यातना असन, त्यांचे काय विषय आहे. आता क्रिएटिव्ह पिटिशन आपली दाखल झाली, त्याच्यामुळं ओबीसी मध्ये न जाता वेगळं आरक्षण सुद्धा मराठ्याला भेटू शकतं. पण आमचा मांडण्याचा उद्देश काय होता का मराठा हा काही जातीवाचक शब्द नाही, हा समूहवाचक शब्द आहे. या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या भूमीला लोक गर्वानं मराठा म्हणतात. तुम्ही जर आपण पाहिलं, मराठा तितका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाचावा, हा रामदास स्वामी म्हणतोय. महात्मा ज्योतिबा फुले म्हणते का मराठा म्हणजे कोण, तर त्यांनी सांगितलं महारापासून तर ब्राह्मणापर्यंत हे सगळे मराठी आहे. इव्हन बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये खंड 10 मध्ये सांगितलं आहे का बाबासाहेब आंबेडकर हे तिखट मराठी आहे आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्याची त्यांना तिखट अभिमान पण आहे. तेव्हा झेंडा समितीमध्ये त्यांची नेमणूक झाली होती. तेव्हा बाबासाहेबांना हा आग्रह धरला होता का या देशाचा झेंडा हा छत्रपतीचा असला पाहिजे आणि त्याच्यामुळं हा समूहवाचक शब्द आहे. आम्ही राष्ट्रगीतामध्ये पंजाब सिंध गुजरात मराठा म्हणतोय, तर हा एका जातीचा विषय नाही. हा मराठा म्हणजे 18 पगड जातीचे लोक. मराठे लढले म्हणजे काय, तर महारापासून ब्राह्मणापर्यंत सगळे लहान सहान समाज लढला ह्या भूमीसाठी, त्याचं नाव मराठा होतं. आणि माझी त्याच्या मागची प्रामाणिक भूमिका होती का त्या मराठा शब्दाला कुठेतरी वेगळेपण येऊ नये आणि म्हणून मराठा हा कुंभीच आहे आणि ते आताही शेतीचेच कामं करतं, तर त्याच्यावर अन्याय होऊ नये. कोणताही समाज असो, मग तेली असेल, माळी असेल, बौद्ध असेल, मांग असेल किंवा तिकडे धनगर असेल, तर त्याचा त्याचा वाटा तो भेटला पाहिजे. खरी तर प्रश्न असा आहे का आरक्षण का मागतोय, कारण आर्थिक व्यवस्था आमची सुधारली नाही. आणि आर्थिक व्यवस्था का सुधारली नाही, तर शेतकरी हा प्रत्येक समाजात 75% आहे. तुम्ही जर सर्वे केला तर सगळ्या समाजामध्ये 75% हा शेतकरी सापडतो. आता शेतकऱ्याचे भाव जर कापसाले 20,000 दिला, सोयाबीनला 10,000 दिला, तूर जर 15,000वर गेली, तर कोणी नोकरी मागणार नाही. उलट आम्हीच त्यांना नोकरीवर ठेवू, एवढी ताकद शेतीमध्ये आहे. पण त्याच्यावर 75 वर्ष काँग्रेसपासून तर बीजेपीनं दुर्लक्ष केलेलं आहे. काय होतंय का आता आपण कांदा निर्यात होऊ दिला नाही. म्हणजे मी त्या दिवशी मांडलं का make in India आणि मेड इन इंडिया. आता make in India made in India जर मोदीजीचा नारा आहे, तर मग कांदा मेक इन इंडिया आणि मेड इन इंडियात बसत नाही का? म्हणजे या देशातलं जे जे अधिक उत्पादन होते ते इतर राज्यात नेण्याचा खऱ्या अर्थानं प्रयत्न केला पाहिजे सरकारनं. आता तुम्ही एक सांगा का हे सगळं होत असताना आपले भाव वाळू द्यायचे नाही शेतकऱ्याचे आणि पडलेले भाव वाढवायचे नाही, ही भूमिका मारकच आहे शेतकऱ्यासाठी, सगळ्यासाठी मारक आहे. आता जेव्हा भाव वाढतं तेव्हा कमी करण्याचा प्रयत्न सरकार करते, पण भाव कमी झाले तर वाढण्याचा प्रयत्न कधी सरकारनं केला का? ते काँग्रेसपासून बीजेपी वाल्यांना केला नाही. आणि मग आम्ही का बोलू शकतो, तर आम्हाला तिकीट मागायला जावं लागत नाही.
आमची तिकीट दिल्ली मुंबईत ठरत नाही, आमची तिकीट जनसामान्य माणसं ठरवतात आणि म्हणून आम्ही तिथं ह्या खमक्यापणानं बोलू शकतो. नाही तर मला जर उद्या तिकीट मागायची वेळ आली तर मला विचार काय करावा लागेल, पहिले पक्ष महत्वाचा आहे आणि नंतर समाज महत्वाचा आहे. पण आमच्या प्रती आता पहिले आमचा मतदार महत्वाचा आहे, नंतर तुमचा पक्ष आहे, नंतर तुमची सत्ता आहे. या भूमिका मांडणारा आता विधानसभेत दुसरा सापडत नाही, मोजून सापडत नाही. आम्ही ज्या तिखटपणाने मांडलं आणि जी वस्तुस्थिती लोक सरकारसमोर ठेवली, हे विरोधी पक्ष नेत्याला ठेवता नाही आली. आणि त्याच्यामुळं आम्ही पाहतोय का खरा गोरगरीब गरज, तुम्ही सांगा 1.25 लाखात कुठं घर होते का हो?
बिलकुल.
आणि मग 1.25 लाखाचं घर घेऊन तो बिचारा गरीब काय करतं, 2 लाखाचं घर पाडतं, आलं बा नवीन.
हो.
ते काय होतंय का कधी कधी चांगले कपडे माणसाच्या अंगातले फाडून गण्यानं दिले म्हणून ते घालून टाकतो आपण. गण्याच्या ड्रेस 50 रुपयाचा आणि अंगातले कपडे 150 रुपयाचे. तर हे अशी जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था मांडण्याची ताकद लोकप्रतिनिधीमध्ये राहिली नाही. कारण त्यांच्यासाठी पक्ष, जात पात, धर्म महत्वाचा आहे, आमच्यासाठी त्याचे हक्क महत्वाचे आहे. या देशात हक्काची लढाई मोठी झाली पाहिजे. हक्काची लढाई म्हणजे काय, तर शेतकऱ्याची लढाई, कष्ट करणाऱ्या काम करणाऱ्या मजुराची लढाई. आता हे काम जेव्हा पेविंग ब्लॉकचं बसवलं, इथे इंजिनियरले 1500 रुपये रोज भेटला आणि मजुराला 300 भेटला, तर हे तफावत कमी झाली पाहिजे. आमचं म्हणणं आहे का फरक राहू शकतं पण एवढा मोठा नाही राहिला पाहिजे.
आता भाऊ नेमकं काय झालं की अधिवेशनापासून संपूर्ण महाराष्ट्रभर बच्चू भाऊची चर्चा आहे. येणाऱ्या विधानसभा क्षेत्रात सध्या 2 आहेत, त्या 2च्या पुढे एक लागेल काय?
नाही, बिलकुल. आता लोकांमध्ये प्रचंड, मी महाराष्ट्रभर फिरत राहतो, प्रचंड लोक गर्दी करतात आणि त्यांना असं वाटतं का आमच्या जर कोणी वाली असन, शेतकरी कष्टकरी काम करणाऱ्याचा, तर तो बच्चू कडूच आहे, दुसरा आपल्याला काही न्याय देऊ शकत नाही. हे लोकांच्या मनात ठाम आहे. मतदारसंघातच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण जर 25 वर्षाची कारकिर्दी पाहिली तर ज्या अपंगाला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, देशाच्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये एकही लक्षवेधी कोणाचा नव्हता, फक्त तो बच्चू कडूचा होता. आम्ही जात धर्म नाही पाहिला, त्याच्या वेदना पाहिल्या आपण, अनाथाचं आरक्षण आपण मिळवून दिलं. आणि म्हणून खरं तर एखाद्या घरी, तुमच्या घरी जर एखादा स्वयंपाक आहे तर तिथं पहिले दिव्यांग अनाथ आहे का तुम्ही पोट भरलेल्या लोक जीव घाला. माझं असं म्हणणं आहे का या देशातली तिजोरी दिव्यांगासाठी, अनाथासाठी, दुर्लक्षित घटकासाठी खर्च झाली पाहिजे, नंतर ते पोट भरलेल्या लोकांपर्यंत गेली पाहिजे.
तर उपाशी राहणारा पहिल्या रांगेतला माणूस तसाच राहिला आणि शेवट बसणारा भोपनजी इथं आता मोठा झालेला आहे 75व्या वर्षामध्ये. ती व्यवस्था आम्हाला दुरुस्त करायची आहे.
बच्चू भाऊच्या माध्यमातून आज देवमाळी ग्रामपंचायत म्हणजे अचलपूर विधानसभा क्षेत्रात करोडो रुपयाच्या विकास निधीचं या ठिकाणी उद्घाटन केलं गेलं. बच्चू भाऊले मी पहिला प्रश्न विचारला होता, पहिला प्रश्न असा विचारला होता की विधानसभेत राजो बच्चू भाऊ विरोधकाची भूमिका तुम्ही सत्तेत असताना मांडली, बच्चू भाऊ विरोधकाचे तोंड स्वतः शिवल्यात, ते काय मानतील, पण ज्या ठिकाणी चुकत असेल त्या ठिकाणी बच्चू कडू उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. दुसरा प्रश्न मग असा होता की बाबा सध्या मराठी आणि सरकारमध्ये जे समन्वयाची भूमिका आहे, तर बच्चू भाऊ म्हणत तेही आंदोलन करते मी आंदोलन करताय, एका आंदोलन करत्याजवळ दुसरा आंदोलन करता जायला पाहिजे. आणि तिसरा जो एक मार्मिक टोला होता, सध्या प्रहारचे दोनच आमदार आहेत, पुढच्या वेळेस एक डझन आमदार होतील काय, तर बच्चू भाऊ सांगितलं, एक शाब्दिक टोला होता बच्चू भाऊचा की आमची तयारी तशीच आहे आणि येणाऱ्या कालखंडात प्रहार महाराष्ट्रामध्ये मोठ्या जोमानं जागा लढून विजयी आमदार घडवणार आहे. बातमी जशा तशी आपलं चॅनल आपलीच भाषा gavran_90 वर.